सर्वांना नमस्कार. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर हा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला येणार आहे त्याबद्दल सविस्तर अपडेट जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर जे नवीन अर्ज करणार आहेत, आता सप्टेंबरमधील जे अर्ज करणाऱ्या महिला असतील त्यांना मागील जे हप्ते आहेत जुलै ऑगस्टचे पैसे जे आहेत ते जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार नाही आहेत. त्यांना डायरेक्ट आता फक्त 1,500 रुपये सप्टेंबर महिन्यातील 1,500, त्यानंतर पुढे त्यांना 1,500-1,500 असे महिन्याचे पैसे मिळणार आहेत. मागील जे 3,000 रुपये आहेत ते नवीन अर्ज करणाऱ्यांना मिळणार नाहीत, त्याबद्दल पण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आणि लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता जो आहे तो कोणत्या तारखेला येणार आहे त्याबद्दल पण अपडेट आपण लगेचच पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा तिसरा हप्ता असणार आहे या दिवशी 4,500 महिलांच्या खात्यात डिपॉझिट होणार आहे. तर 9 सप्टेंबर 2024ची नवीन अपडेट आहे. तर त्याच्यानंतर बघा, महत्त्वाची माहिती अशी आहे की ज्यांचे 3,000 रुपये मागील हप्त्यांचे म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे आलेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये 4,500 रुपये येणार आहेत. बाकी जे 3,000 रुपये ज्यांच्या खात्यामध्ये आले होते या अगोदर तर त्यांच्या खात्यामध्ये राहिलेले 1,500 रुपये येणार आहेत. आणि कोणत्या तारखेला येणार आहेत तर 19 सप्टेंबर या तारखेपर्यंत सर्वांचे जे 4,500 ज्यांचे जुलै आणि ऑगस्टचे आले नाहीत त्यांचे आणि नवीन 3,000 ज्यांचे पडले आहेत त्यांच्या पुढील हप्त्याचे 1,500 रुपये पण 19 तारखेपर्यंत 19 सप्टेंबर 2023 या तारखेपर्यंत पडणार आहेत. तर बघा, सविस्तर माहिती, महत्त्वाची माहिती ही एकदा तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर आपण नवीन अर्ज करणाऱ्यांसाठीची महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. तर सरकारने दुसऱ्या टप्प्यात पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे. तर यामुळे अनेक महिलांच्या खात्यात पैसे पण जमा झालेले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होणे बाकी आहे. तर ज्यांचे पैसे जमा झालेले नाहीत 3,000 रुपये, तर त्यांच्या खात्यात डायरेक्ट 19 सप्टेंबरपर्यंत 4,500 जमा होणार आहेत. पण इथं महत्त्वाची माहिती म्हणजे त्यामुळे महिलांनी आपल्या खात्यावर लक्ष ठेवावे अथवा तपासावे. कदाचित तुमच्या खात्यात पैसे जमा देखील झाले असतील, तर मॅसेज वगैरे बँकेचे येत जर नसतील तर तुमच्या खात्यात तुम्हाला जाऊन चेक करायचं आहे, एखाद्या वेळेस पैसे पण आलेले असू शकतात. तर त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, आता ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आहे आणि त्यांचा अर्ज मंजूर देखील झाला आहे त्यांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे येणार आहेत. तर आत्ताच आपण पाहिलेलं आहे, ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट म्हणजे मंजूर अर्ज ज्यांचे झालेले आहेत किंवा अर्ज मंजूर झालेत पण पैसे आलेले नाहीत 3,000सुद्धा, तर त्यांच्या खात्यात आता पैसे सप्टेंबर महिन्यात येणार आहेत डायरेक्ट 4,500 रुपये. आणि ज्यांना 3,000 आले होते, ज्यांचे अर्ज मंजूर झाले होते जुलै आणि ऑगस्टमधील, तर त्यांना 1,500 राहिलेले पण येणार आहेत. तर कधी येणार आहेत तर येत्या 19 सप्टेंबरपर्यंत या महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याचा अंदाज आहे. तर 19 सप्टेंबरपर्यंत हे पैसे जमा होणार आहेत.
मागचा हप्ता जो आहे तो असा 14 ते 19 तारखेच्या दरम्यान जमा झाला होता, तर हाही हप्ता 19 सप्टेंबर या तारखेपर्यंत जमा होऊ शकतो. तर त्यानंतर आता नवीन जे अर्ज आता करणार आहेत महिला, त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे की ज्यांनी अर्ज आता करणार आहेत तिथून मागचे जे हप्ते असतील जुलै ऑगस्ट ह्या महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात येणार नाही सप्टेंबरमध्ये अर्ज जर करत असाल तर. तर सविस्तर माहिती पाहून घेऊया. तर तुम्ही इथं पाहू शकता या महिलांना फक्त 1,500 मिळणार. तर कोणत्या महिलांना 1,500 मिळणार आहेत? फक्त ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना सप्टेंबरपासून लाभ मिळणार आहेत. त्यांच्या खात्यातच जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा होणार नाही आहेत. तसेच जर तुम्ही अर्ज भरताना 11 पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचण येणार आहे. फक्त तुम्ही अंगणवाडी सेविका या पर्यायावरच अर्ज आता करू शकता, नाहीतर तुमचा काहीही अर्ज भरून उपयोग होणार नाही. तर इतर पर्याय सध्या बंद करण्यात आलेले आहेत, त्यामुळे आता अंगणवाडी सेविका यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलेले आहे. तर फक्त आता सप्टेंबरमध्ये जे अर्ज करणार आहेत त्यांचेच फक्त 1,500-1,500पासून पगार जी आहे ती सुरू होणार आहे. मागचे 3,000 यांना नवीन अर्ज करणाऱ्यांना मिळणार नाही. बाकी ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झालेले असतील त्यांना 4,500 नक्की येणार आहेत. 19 ही लास्ट डेट आहे. नक्कीच या तारखेपर्यंत सर्वांचे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.